हॅलो, नमस्कार मंडळी, माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे चीज पराठा. तर चीज पराठ्यासाठी इथं लागलेलं आहे, मी बटर घेतलं आहे, त्यानंतर इथे चीज घेतलं आहे. आता हा शेवटचा लाटते, चारच पराठे केलेत कारण उशीर झाला आहे मुलाला डब्याला. तर इथे मी आलं लसूण पेस्ट घेतली आहे, आपला मसाला घेतला आहे, रेड चिली पावडर, हे इथं पीठ आहे चपातीला लावण्यासाठी आणि इथे हे मीठ आहे. तर सर्वप्रथम आधी ह्याची अशी वाटी टाईप असं बनवून घेऊया आणि ह्यामध्ये हे सगळे जिन्नस आपण मिक्स करूया. तर इथे जर अशी आपण घेऊया आलं लसूण पेस्ट, त्यानंतर यामध्ये घालूया अगदी किंचित लाल तिखट, त्यानंतर मीठ घालूया. मीठ पण आपल्याला किंचितच घालायचं आहे, जास्त नाही. पण चपातीच्या पिठामध्ये मळताना मी थोडं टाकलं होतं. आणि आता हे आपल्याला ह्यामध्ये चीज असं हाताने कुस्करून घ्यायचं आहे, किसलेलं वगैरे काही नाही आहे. असं हाताने केलं की छान असे मधी मधी छान असे चीजचे स्पॉट दिसतात. मी तुम्हाला दाखवते, मी आधीच्या केलेल्या पराठ्यांमध्ये तुम्हाला दिसतील ते दाखवते मी तुम्हाला. ह्या वाटीमध्ये असं छानपैकी मिक्स करायचं आहे सगळं चीज मी हातानेच कुस्करलं आहे. असे छान लाटल्यावरती चीजचे स्पॉट दिसतात आपल्याला. आपला एक पराठा ऑलरेडी होतोय, त्याला आपण छानपैकी असं बटर लावून घेऊया. कधीतरी मुलांना पण वाटतं काहीतरी जरा वेगळं खावं टिफिनला. तर आता इथे मी ह्याची पिठाचा गोळा हा आता ह्या सारणाचा भरून घेते. तर हा इथे बघू शकता, छानपैकी मी हा असा गोल केलेला आहे. आणि ह्या गोलला ना असं असं जरा असं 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 जरा करून त्याचा असा छान असा लांबडी त्याची अशी लोई करायची आहे, जसं लच्छा पराठ्याला करतात अगदी त्याप्रमाणे. आणि मग हे असं छानपैकी असं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला फुटलं तरी काही हरकत नाही आहे, घाबरायचं नाही. आता हे सरळ लाटत न्यायचं आहे चपातीच्या पिठामध्ये थोडं. इकडे बघू शकता, आता मी हे लाटते पराठा. एक्सेस पीठ आहे ते असं हाताने आपण घालवायचं आहे. बघा किती छानपैकी आपला पराठा झालेला आहे. पराठे करताना काही घाबरायचं नाही. हे असं बाहेर आलं स्टफिंग किंवा काय, आणि थोडा कडेने जाड राहतो ते मग असं आपण कडा अशा फिरवून घ्यायचा. हा बघा, आता हे जे थोडंसं पीठ सारण ह्याच्यातनं जे बाहेर आलं आहे त्याला असे पॅच मारायचे. तर तुम्ही हा पराठा आता बघू शकता छानपैकी लाटलाय. आता ह्याला आपण गॅसवरती मस्तपैकी तवा तापलेला आपण तव्यावर टाकलाय. किती सोपा आहे आणि सुंदर होतो. फुटल्यामुळे काही घाबरायची गरज नसते. फक्त आपलं पीठ व्यवस्थित भिजवलं गेलं पाहिजे, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. आणि शक्यतो दळलेल्या पिठाचा, म्हणजे रेडीमेड पिठाचा नका करू. दळलेलं पीठ अगदी मैद्यासारखं मस्तपैकी होतो त्याचा. त्यामध्ये मैदा बिदा काही घातलेला नाही आहे मी. चला तर मग हा आता शेवटचा पराठा बनवून घेते मी. ह्याला चांगला शेकवून घेते. तुम्ही पण असे पराठे करा, छान छान मुलांना द्या, सॉससोबत द्या, शेजवान चटणीवर सोबत द्या. हे बघा माझे 2, 3, 4 चपात्यांचे गोळे उरले होते. हे बघा हाताने कशासाठी मी सांगते ग्रेट करू नका, तर असे हे जे चीजचे स्पॉट आहेत ना असे, हे दिसायला छान दिसतात बघा. तर असे करा, खा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा की तुमचे पराठे कसे झालेत, किंवा ह्याहीपेक्षा जर तुम्ही वेगळे करत असाल तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा रेसिपी आवडल्यास. ओके, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. बघा किती सुंदर दिसत आहेत.